नमस्कार मंडळींनो, साप्ताहिक राशी भविष्य 18 मे 2025 ते 24 मे 2025 या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचे लग्नाचे वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, रक्तदान करण्याचे फायदे. रक्तदान करून गरजू व्यक्तीचे प्राण वाचवता येतात. रक्तदानामुळे शरीरात रक्त नव्याने तयार होते, जे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रक्तदान केल्याने उच्च रक्तदानाची समस्या टाळता येते. तसेच नियमित योग करण्याचे फायदे, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. ध्यान आणि योगातून सकारात्मक विचार येतात. अनेक आजारांना प्रतिबंधित करण्यात मदत करते. शरीराची ऊर्जा आणि ताकद वाढवते. आता आपण 18 मे 2025 ते 24 मे 2025 चे राशी भविष्य बघणार आहोत. मेष ते मीन राशीचे पुढील आठवड्याचे राशी भविष्य काय आहे ते बघणार आहोत. त्याआधी साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमकं काय, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपल्या येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर मेष राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य काय दर्शवते? आठवड्याचा पहिला भाग खूप शुभ राहील. मालमत्ता खरेदी विक्रीबाबत तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. <clears throat> तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप चांगला वेळ घालवाल. आठवड्याच्या मध्यात तरुण प्रेमी रोमॅन्टिक वेळ घालवतील. मित्र आणि नातेवाईकांकडून मदत मिळेल. मार्केटिंग आणि फायनान्स इत्यादी क्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. समाजातील उच्च वर्गात तुमची प्रतिष्ठा वाढेल. वैवाहिक जीवन खूप आनंददायी राहणार आहे. रविवार ते बुधवार हा काळ शुभ राहील. मानसिक समस्यांपासून आराम मिळेल. दुर्गा देवीला लाल गुलाबाचे फूल अर्पण करा. वृषभ राशी, या आठवड्यात आठवड्याच्या पहिल्या दिवशी राहू तुमच्या राशीतून 10व्या घरात भ्रमण करेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. विरोधक आपोआप कमकुवत झालेले दिसतील. तुम्ही लोकांना प्रोत्साहित करण्याचे काम कराल, <clears throat> त्यामुळे लोक तुमच्याबद्दल आदर निर्माण करतील. धार्मिक पुस्तके वाचू शकता. तुम्ही योग आणि ज्ञानाकडे आकर्षित व्हाल. भागीदारीशी संबंधित व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. मुले त्यांच्या अभ्यासा आणि करिअरबद्दल खूप गंभीर असतील. बुधवार आणि शुक्रवार विशेषतः शुभ राहतील. दररोज hanuman चालीसा पठण करा. तिसरी रास मिथुन, व्यवसायात नवीन प्रयोग करू शकाल. तुमच्या कामाच्या शैलीमुळे तुम्ही लोकप्रिय राहाल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता. राहूच्या भ्रमणामुळे स्थान बदलण्याची शक्यता आहे. माध्यमांशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. मुलांच्या वागण्याने तुम्ही आनंदी व्हाल. तुमची प्रतिभा विकसित करण्यासाठी तुम्ही नवीन अभ्यासक्रमात प्रवेश करू शकता. गुरुवार आणि शनिवार हे खूप शुभ दिवस असतील. गाईची भाकरी हळद मिसळून खायला द्या.
चौथी रास कर्क. व्यावसायिक कामासाठी आठवडा अनुकूल आहे. उत्पन्नात सातत्य राहील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. जोडीदाराशी चांगला समन्वय राहील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेमविवाहाची शक्यता प्रबळ आहे. या आठवड्यात तुमची दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित राहील. कामाच्या ठिकाणी आधी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. शुक्रवार आणि शनिवार हे विशेषतः शुभ दिवस असतील. आठवड्याच्या शेवटी तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रगती होईल. शिवलिंगावर बेलपत्र आणि दूध अर्पण करा. पाचवी रास सिंह. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला थकलेले पैसे मिळतील. नोकरीत बदलाच्या संधी मिळतील. केतू तुमच्या राशीत प्रवेश करत आहे, ज्याच्या प्रभावामुळे तुम्ही आध्यात्मिक स्वभावाचे बनू शकता. मित्रांसोबत खूप छान वेळ घालवाल. तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित करू शकता. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. सोमवार आणि मंगळवार हे विशेषतः शुभ दिवस असतील. शनिवारी व्यवसायानिमित्त सहलीची शक्यता आहे. जर वैवाहिक जीवनात काही समस्या असेल तर त्याबाबत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. हनुमानाच्या उजव्या पायाचे सिंदूर कपाळावर लावा. कन्या राशी सहावी रास. या आठवड्यात ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी खूप अनुकूल राहणार आहे. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत गंभीर असतील. तुम्ही व्यवसाय आणि कुटुंबात चांगले सुसंवाद प्रस्थापित करू शकाल. नवीन व्यावसायिक करार आकार घेऊ शकता. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल. तुम्ही मानसिकदृष्ट्या शांत राहाल. तुमच्या मुलांच्या वागण्याने तुम्ही आनंदी व्हाल. विक्री आणि विपणन क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीत पदोन्नती मिळू शकते. तुम्ही तुमच्या शत्रूंवर वर्चस्व गाजवाल. गुरुवार आणि शुक्रवार विशेषतः शुभ राहतील. शनिवारी hanumanjiना गोड सुपारी आणि लाडू अर्पण करा. तुळा राशी सातवी रास. घरी काही शुभ समारंभ होऊ शकतो. जवळच्या नातेवाईकांशी संवाद साधण्याची भावना वाढेल. इतरांना मदत करून तुम्हाला आनंद होईल. या आठवड्यात प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. लोखंडाच्या व्यवसायात तुम्हाला नफा मिळू शकेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. महत्वाची कामे गांभीर्याने पूर्ण करा. तुम्ही अन्नातील पोषणाकडे खूप लक्ष द्याल. तुमच्या व्यक्तिमत्वात उत्सुकता असेल. गुरुवार आणि शनिवार हे शुभ दिवस ठरतील. कामाच्या ठिकाणी अचानक बदल करू नका. कुत्र्याला दररोज गोड भाकरी खायला द्या. वृश्चिक राशी ही आठवी रास. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. वाहनांच्या आरामात वाढ होईल. तुम्ही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्या गुणांचे कौतुक होईल. मित्रांकडून मदत मिळेल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता. तुमच्या भावा बहिणींशी चर्चा केल्याने तुमचे मन शांत होईल. हॉटेल व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात चांगला नफा मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुमची एक इच्छा पूर्ण होईल. पक्ष्यांना दररोज धान्य आणि पाणी देण्याची व्यवस्था करा. नववी रास धनु.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. मित्रांकडून तुम्हाला खूप चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या स्वभावात उदात्तेची भावना असेल. घरासाठी काही महागड्या वस्तू खरेदी करू शकता. जुन्या मित्रांना भेटेल, मित्रांशी भेटीगाठी होतील. मुलाखतीसाठी येणाऱ्या लोकांना मोठे यश मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव दिसून येईल. संपत्तीत वाढ होईल. तुम्ही तुमची नोकरी बदलू शकता. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नोकरीचे पर्याय मिळू शकतात. तुमच्यातील कमतरता ओळखा आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करा. दहावी रास मकर. परदेशाशी संबंधित बाबींमध्ये तुम्ही भाग्यवान असाल. तुमच्या प्रतिभेचे कौतुक होईल. या आठवड्यात दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले प्रकल्प सुरू होऊ शकतात. हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल राहणार आहे. तुम्ही तुमचे कार्यक्षेत्र वाढवू शकता. कुटुंबात धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्याची शक्यता आहे. कौटुंबिक समस्या सोडवाल. घरातील लोकांच्या पाठिंब्याने तुम्ही उत्साहित राहाल. गुरुवार आणि शुक्रवार हे खूप दिवस ठरतील, शुभ दिवस ठरतील. सकाळी स्नान करून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. कुंभराशी, या आठवड्यात तुमच्या तीक्ष्ण बौद्धिक क्षमतेचा तुम्हाला मोठा फायदा होईल. नवीन कामामध्ये यश मिळेल. व्यवसायात नियमितता मनाला आनंदी ठेवेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदी आणि आनंद वेळ घालवाल. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची तुम्ही चांगली काळजी घ्याल. वाहनांच्या आरामात वाढ होईल. तुम्हाला कला आणि संगीतात खूप रस असेल. तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे या आठवड्यात तुम्ही अनेक ठिकाणी कामे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. मंगळवार आणि शनिवार दिवस फायदेशीर राहतील. राहू तुमच्या राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुम्हाला काही गोंधळात टाकणाऱ्या परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते. उच्च पदावर असलेल्या लोकांशी वाद होऊ शकतात, त्यामुळे शक्यतोवर वादविवाद टाळा. hanumanजींना सीताराम लिहिलेल्या पिंपळाच्या पानांचा हार अर्पण करा. 12वी आणि अखेरची मीन रास. या आठवड्यात तुम्हाला सरकारी सन्मान मिळू शकतो. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी आठवडा खूप चांगला राहणार आहे. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या तत्वांवर ठाम राहाल. माझी रणनीती बदलण्याचा प्रयत्न करेन. तुमचा दैनंदिन दिनक्रम उत्तम राहील. व्यवसायाचा आणखी विस्तार करणार. करिअरच्या दृष्टीने आठवडा खूप चांगला जाईल. भाऊ बहिणी आणि मित्रांसोबतचे संबंध गोड राहतील. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांप्रती जबाबदार राहाल. वर्तमानात लक्ष केंद्रित करण्याची तुमची सवय तुम्हाला कामावर चांगले प्रदर्शन करण्यास मदत करेल. इतरांच्या मतांचा आणि सल्ल्याचाही आदर करा, अन्यथा बरेच लोक नाराज होऊ शकतात. शिवमंदिरात तुपाचा दिवा लावावा आणि दुर्गा द्वित्रिशत नामावलीचा पाठ करावा. माझा astrology learn and earn या कॉन्सेप्टवर एक दर आठवड्याला मी एक व्हिडिओ प्रदर्शित करत असतो. मी काल देखील यावर एक व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहे, 18 मे तारीख टाकलेला.
17 मे तारीख टाकलेला, तर तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला 1 ते 9 अंक ज्योतिषाप्रमाणे 1 ते 9 चे उपाय मी त्यामध्ये डिस्कस केले आणि सांगितलेले आहे. तर ते उपाय करून तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात सुख, समृद्धी, शांतता आणू शकता. तुम्हाला हलके हलके वाटेल जर ते उपाय केले तर तुम्हाला फार बरे वाटेल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.